आदिवासी विकास भागातील आकृतीबंधानुसार भरती होत नसणं, आकृतीबंधाची पूर्णपणे अंमलबजावणी आदिवासी विकास विभागाकडनं न होणं, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं न बघणं, परिणामी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्यानं विद्यार्थ्यांच्या पालकामध्ये पसरलेला असंतोष याबाबत शासनानं लक्ष घालून विद्यार्थ्यांचे आरोग्यासाठी जी एन एम पद सर्वप्रथम भरण्याची आवश्यकता आहे. सहाय्यक अधीक्षक या पदासाठी दोनशे एक विद्यार्थ्यांची ठेवलेली अट ही रद्द करून एक ते शंभर विद्यार्थ्यांमागे एक सहाय्यक अधीक्षक याप्रमाणे सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. आकृतीबंधाची पुनर्रचना करून पाच वर्षापेक्षा अधिक काळापासून रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करण्याबाबत शासनानं तातडीनं करावयाची कारवाई आणि उपाययोजना करण्यासंदर्भात MAHARASHTRA विधानसभा अधिवेशनामध्ये आदिवासी विकास मंत्री महोदयांचं लक्ष वेधण्यात आलं.
असतं ना तुम्हाला सोपं गेलं असतं ना कोण बोलणार आहे हे करायला.
MAHARASHTRA मध्ये आदिवासी विभागामार्फत अनेक आश्रमशाळा अनुदानित आणि आश्रमशाळा सुरू आहेत, अनेक वसतिगृह सुरू आहेत, परंतु ह्या ठिकाणी शिक्षण घेत येणारे आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये नियोजन करणारे शिक्षक आणि कर्मचारी यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते आणि मंत्री महोदयांना हे अतिशय चांगल्या पद्धतीने कल्पना त्याची आहे की शेवटी आदिवासी समाजाची मुलं आणि मुली यांचं शिक्षणाची एक दर्जा वाढवायचा झाला तर चांगले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तिथे कायमस्वरूपी नियुक्त असणे खूप महत्त्वाचे आहे.
अजेंडा म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती जो येते हो.
मंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे इथे सांगितलेलं आहे की नव्यानेच आपण जे एन एम तिथे पद नियुक्त करणार आहोत, शिक्षकांची भरती प्रक्रिया आपण राबवणार आहेत, परंतु त्याच्या पलीकडे मला एक त्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की जो कर्मचारी ते काम करतो रोजंदारीवर त्याच्या बाबतीमध्ये अजून कुठलाही शासन निर्णय घेताना दिसत नाही. अनेक कर्मचारी आहेत ते रोजंदारीवर काम करतात आणि गेले पाच वर्ष सहा वर्ष असं त्या पद्धतीने करतात आणि खास करून ही आदिवासी समाजाचीच मुलं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर माझं मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जे काही रोजंदारीवर काम करणारे जे कर्मचारी आहेत यांना तात्काळ तुम्ही परमानंट करणार का? प्रश्न क्रमांक एक. दुसरं असं की आजची जर जागरूकता बघितली तर आदिवासी समाजामध्ये मुलांचं मुलींचं शिक्षणाचं शिक्षण घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्या अनुषंगाने प्रवेश क्षमता ही अतिशय कमी आहे.
ज्या ठिकाणी दहावीपर्यंत शाळा आहे ते अकरावीचे वर्ग तात्काळ सुरू करणं आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघातील खुटल इथे आश्रमशाळा आहे पालघरमध्ये, तर तिथे दहावीपर्यंत शाळा आहे, परंतु तिथे अकरावीचा वर्ग सुरू करण्याच्या बाबतीमध्ये गेले दोन वर्षापासून सातत्याने मी तिथे मागणी करतो.
राजेशजी थोडक्यात मांडा.
मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तिथे तात्काळ अकरावीचा वर्ग या वर्षी सुरू करावा, जेणेकरून तिथल्या आदिवासीमध्ये आदिवासी मुला मुलींना चांगलं शिक्षणाचं एक अकरावी बारावीचा वर्ग सुरू करता येतील. आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय सांगतो की मुंबई आणि वसई पालघर या ठिकाणी शैक्षणिक संस्था खूप चांगल्या आहेत आणि वसईमध्ये मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह पालघर तो थोडक्यातच अतिशय महत्त्वाचं आहे.
थोडक्यात थोडक्यात.
ते संपूर्ण MAHARASHTRA तली मुलं तिथे वसतिगृहामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात, कारण ऑनलाईन प्रक्रिया आहे. तर माझं प्रश्न असा आहे, मागणी आहे की या पालघर जिल्ह्यामध्ये वसई तालुक्यामध्ये आणि पालघर तालुक्यामध्ये मुला आदिवासी मुलांसाठी आणि मुलींसाठी नवीन क्षमता वाढवून एक हजार विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींसाठी वसतिगृह चालू केल्यास इथे मुला मुलींची चांगली सोय शिक्षणाची होईल. तर हे नव्याने याच्या बाबतीमध्ये शासन सुरू करणार काय, हा माझा तिसरा प्रश्न.